नमस्कार मंडळी, तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का की आपली नाभी ही केवळ शरीराचा एक भाग नाही तर आपल्या जीवनाची गुरुकिल्ली आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की बाळ आईच्या गर्भात वाढतं तेव्हा त्याला त्याची सर्व शक्ती, पोषण आणि ऊर्जा आईच्या नाभीतून मिळते. याचा अर्थ नाभी हे जीवनाचं पहिलं दार आहे. म्हणूनच असं म्हटलं जातं की आपले नशीब बदलण्याचं रहस्य आपल्या नाभीत लपलेलं आहे. शास्त्रांमध्ये याचा उल्लेख आहे. भगवान विष्णूचा नाभीतून एक कमळ निघालं आणि त्याच कमळावर भगवान ब्रह्म प्रकट झाले, ज्यांच्यापासून संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली. कल्पना करा की सृष्टीची सुरुवात जिथे झाली तिथं किती अद्भुत रहस्य लपलेले असतील. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक असा उपाय पाहणार आहोत, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर जर उपाय हा जो उपाय आहे तो तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी केला ना तर तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते. झोपताना तुम्हाला फक्त तुमचा हात हळूवारपणे तुमच्या नाभीवर ठेवावा लागेल आणि दोन जादुई शब्द तुम्हाला म्हणावे लागतील. विश्वास ठेवा, गरिबी, दुःख आणि संकट तुमच्या आयुष्यातून हळूहळू नाहीशी होतील. माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर येतील. तुमचं घर सुख आणि समृद्धी ऐश्वर्याने भरून जाईल. कधीही संपत्तीची कमतरता तुम्हाला भासणार नाही. हा सोपा उपाय तुमची ऊर्जा जागृत करतो आणि संपूर्ण विश्वाच्या शक्तीकडे तुमच्याकडे विश्वाची शक्ती तुमच्याकडे आकर्षित करतो. जेव्हा तुम्ही तुमचा हात तुमच्या नाभीवर ठेवता तेव्हा तुमची सर्व एकाग्रता आणि लक्ष तिथं केंद्रित होतं आणि तिथेच तुमचे नशीब बदलू लागतं. आता प्रश्न असा आहे की ते दोन शब्द कोणते आहेत? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण जोपर्यंत तुम्हाला हे रहस्य पूर्णपणे समजत नाही तोपर्यंत त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. म्हणून पहा, मानव आयुष्यभर कठोर परिश्रम करतात, काही शेतात घाम गाळतात, काही नोकरीत काम करतात आणि काही व्यवसायात दिवसरात्र काम करत असतात. तर प्रत्येकाला त्याच्या मेहनतीचं फळ पाहायचं असतं. पण काय होतं बघा, पण खरं सांगायचं तर बहुतेक लोकांना त्यांच्या पात्रतेनुसार किंवा त्यांच्या कामानुसार काही मिळत नाही. अनेकांना उदरनिर्वाह करण्यासाठीही संघर्ष करावा लागतो का? कारण करावा लागतो कारण याचं कारण काय? कारण त्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही. वैश्विक शक्ती त्यांना साथ देत नाही आणि जोपर्यंत त्यांना हा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही प्रयत्न केले ना तरीसुद्धा त्यांना रिझल्ट मिळत नाही. पण आणखीन एक सत्य आहे, जर योग्य वेळी योग्य उपाययोजना आपण केल्या तर आपलं नशीब बदलू शकतं, भाग्य चमकू शकतं. ज्यांना संपत्ती मिळाली नाही त्यांच्या आयुष्यातही आनंदाचा वर्षाव होऊ शकतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं नक्कीच कधीही पूर्वीपासून तुमचं जीवन कधीही पूर्वीसारखं राहणार नाही. तुम्हाला वर्षानुवर्ष ज्याची कमतरता आहे ना, मग ती पैसा असो, प्रेम असो, लग्न असो, मुले असो किंवा जीवनातला कोणताही आनंद असो, ते हळूहळू पूर्ण होऊ लागतील. पण मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. हा उपाय करत असताना तो कोणासोबतही तुम्हाला शेअर करायचा नाही. जर तुम्ही तो दुसऱ्याला सांगितला तर त्याचा परिणाम नष्ट होईल. म्हणून तो उपाय तुम्ही गुप्त ठेवा, फक्त स्वतःपुरता मर्यादित ठेवा. आता आपण जास्त उशीर न करता ते दोन चमत्कारिक शब्द कोणते आहेत ते पाहूया. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये असंख्य मंत्र आणि स्तोत्र आहेत. हे फक्त शब्द नाही आहेत तर दैवी शक्तीचे स्तोत्र आहेत. फक्त श भक्तीने त्यांचे पठण केल्याने आपल्या जीवनातील समस्या दूर होऊ लागतात, मनाला शांती मिळते, शरीराला बळ मिळतं आणि आनंद आणि समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. या उपायानं तुमचं मन एकाग्र होईल, आजार आणि दुःख नाहीसे होतील, तुम्हाला सर्व संसारिक सुख मिळून जातील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मी तुमच्या घरी येईल आणि कायमची राहील. लोक अनेकदा दिवसरात्र कठोर परिश्रम करतात, परंतु पैसा त्यांच्यासोबत राहत नाही किंवा पैसा त्यांच्याकडे येत नाही. कठोर परिश्रम करूनही माता लक्ष्मी त्यांच्या घरात कायमची राहत नाही. परंतु या उपायानंतर लक्ष्मी तुमच्या हातात राहील, संपत्ती येईल आणि कायमची तुमच्यासोबत लक्ष्मी माता घरी राहील. आता कल्पना करा की जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात वर्षानुवर्ष रेंगाळणारी जुनाट समस्या असेल, पैशांची कमतरता असेल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या असतील, तर हा उपाय तुमच्यासाठी एक वरदानच ठरेल मैत्रिणींनो. तर हा उपाय तुम्ही जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल ना आणि तर तुमचे जीवन संपत्तीने भरून जाईल, इतके की ते हाताळणंही कठीण होईल. जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलह असेल किंवा लग्न होत नसेल तर लवकरच तुमचे लग्नसुद्धा या उपायामुळे होऊन जाईल आणि तुमचे नाते अधिक गोड होईल. जर तुम्ही सतत आजारी असाल तर मग ते मधुमेह असेल, हृदय, मूत्रपिंड किंवा यकृताच्या समस्या सारखे गंभीर आजार असोत तर हा उपाय जो आहे तो तुमचं आरोग्य सुधारण्यास मदत करेल. हे काही काल्पनिक नाही आहे. अनेकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि काही दिवसातच त्याचे सकारात्मक परिणाम दिसलेले आहेत. त्यांचं जीवन बदललेलं आहे. म्हणून मी तुम्हाला परत एकदा विनंती करते की हे तुम्ही हलक्यात घेऊ नका. जेव्हा तुम्ही हे श्रद्धेने आणि भक्तीने आचरणात आणाल तेव्हा माता लक्ष्मी आणि विश्वाच्या शक्ती तुमच्या बाजूने काम करू लागतील. बरेच लोक बघा कर्जात बुडालेले आहेत. ते कर्जाच्या ओझ्याने अधिकाधिक दबले जात आहेत. जर ते त्यातून बाहेर पडू शकत नसतील तर त्या लोकांसाठी हा उपाय खूप प्रभावशाली असेल. सर्व उपाय एक एक करून समजावून सांगणार आहे. आता पहिला उपाय बघा. पहिला उपाय जो आहे तो आजारी लोकांसाठी आहे. हो, जर तुम्ही दिवसभर आजारी असाल म्हणजे सतत तुम्हाला रुग्णालयात जावं लागत असेल, त्यासाठी हा एक सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे.
काय करायचं आहे बघा, फक्त तुमचा हात तुमच्या नाभीवर ठेवा ठेवायचा आणि दोन शब्द बोलायचे. लक्षपूर्वक ऐका. रात्री झोपताना तुम्हाला फक्त एक लवंग घ्यायची आहे. हो, फक्त एक लवंग झोपताना ती लवंग तुमच्या नाभीवर ठेवा. ती लवंग तुमच्या नाभीवर ठेवा आणि लवंगावर हात धरून फक्त दोन शब्द म्हणायचे आहेत. आणि ते दोन शब्द आहेत, काळजीपूर्वक ऐका. तो ते दोन शब्द म्हणजे ओम ह्रीम. हा एक शक्तिशाली बीजमंत्र आहे. या शब्दाचा अर्थ विश्वाच्या शक्ती आहेत. विश्वातील सर्व शक्ती ओमशी जोडल्या गेलेल्या आहेत. आणि दुसरा म्हणजे ह्रीम, हा आरोग्य आणि शक्तीचा बीजमंत्र आहे. आता ते कसं करायचं ते काळजीपूर्वक ऐका. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या नाभीवर एक लवंग ठेवा, डोळे बंद करा, नाभीवर हात ठेवा आणि तुमच्या सर्वात श्रद्धेच्या देवतेचं, म्हणजे जर जर ते तुमचं कुटुंब देवता असेल, भगवान भोलेनाथ असतील किंवा बजरंगबली किंवा श्री गणेश, श्री Swami Samarth Maharaj असतील, ज्यांच्यावर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवता त्यांचं ध्यान करा आणि नंतर या मंत्राचा जप करा. विश्वास ठेवा, तुमचे सर्व आजार काही दिवसातच दूर होतील. तुम्हाला एक दीर्घ श्वास घ्यावा लागेल आणि तो श्वास दीर्घ घ्या आणि प्रत्येक श्वास सोडताना आता सात वेळा असा तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि प्रत्येक श्वास सोडताना या मंत्राचा तीन वेळा जप करायचा आहे. कल्पना करा की नाभीतून सोनेरी प्रकाश बाहेर पडत आहे आणि शरीरातील प्रत्येक आजार जळत आहे. तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल, माझ्या शरीरातील सर्व वेदना निघून जात आहेत हे तुम्हाला मानावं लागेल, कारण तुमचं संपूर्ण शरीर नाभीशी जोडलेलं आहे. विश्वाच्या सर्व शक्ती एकमेकांशी जोडलेल्या आहेत. विश्वास ठेवा, तुम्हाला स्वप्नातही तुम्ही कल्पना केली नसेल इतका तुम्हाला आराम मिळेल. तुम्ही रुग्णालयात जाणे थांबवाल, तुमच्या आरोग्यात चमत्कारिक बदल दिसतील. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. आता दुसरी गोष्ट म्हणजे कर्जमुक्तीसाठी काळजीपूर्वक ऐका. कर्जमुक्तीसाठी ते दोन शब्द कोणते आहेत आणि कोणती कृती करायची आहे ते पाहूयात. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये थोडंसं गंगाजल घ्यावं लागेल. रात्री झोपताना त्या गंगाजलाचे दोन थेंब तुमच्या नाभीमध्ये टाका. हो, तुमच्या नाभीमध्ये गंगाजलाचे दोन थेंब टाकायचे. बऱ्याच लोकांना गंगा गंगाजल मिळत नाही, म्हणून स्वच्छ पाणी वापरलं तरी चालेल. पूर्णपणे स्वच्छ पाणी घ्या आणि त्याचे दोन थेंब तुमच्या नाभीत टाका. तुम्ही हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा बुधवारी रात्री करू शकता. तुमचा उजवा हात तुमच्या नाभीवर ठेवा आणि ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. या मंत्राचा अकरा वेळा जप करा आणि कल्पना करा की तुमचे सर्व कर्ज धूळ खात जाईल, तुमच्या पायाखाली चिरडले जाईल. हा उपाय एकवीस दिवस सतत करा. यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणींपासून मुक्तता मिळेल, तुमचं आरोग्य सुधारेल.
तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी माता.